झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा, एवढ्या का राती, एवढ्या का राती, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात. गणपतीच्या या देवळात ग देवळात, गणपतीच्या या देवळात ग देवळात, आमचा गणपती नखरदार ग नखरदार, आमचा गणपती नखरेदार ग नखरेदार. त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, चारी चक्रांना 80 मोती ग 80 मोती, 80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक. पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा, एवढ्या का राती, एवढ्या का राती, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात. महादेवाच्या देवळात ग देवळात, आमचा महादेव नखरेदार ग नखरेदार, आमचा महादेव नखरेदार ग नखरेदार. त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रांना 80 मोती ग 80 मोती, 80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक. पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक, पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा, एवढ्या का राती, एवढ्या का राती, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात. ज्योतिबाच्या या देवळात ग देवळात, आमचा ज्योतिबा नखरेदार ग नखरेदार. त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, चारी चक्रांना 80 मोती ग 80 मोती, 80 मोत्यांना 80 नाक ग 80 नाक. पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक, पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा.